नमस्कार मित्रांनो, tuhiremajhamitva या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की ईश्वरीच्या हाताला काहीतरी लागलेलं असतं. तेव्हा अर्णव एकदम क्युरिसिटीने तिचा हात हातात घेतो आणि तिच्या हातावर छानपणे फुंकर घालत असतो. हे सगळं बघून ईश्वरीला खूप अनमोल वाटत असतं की अर्णव सर माझ्यावर किती प्रेम करतात, किती माझ्यावर आपुलकी लावतात आणि मी त्यांना किती चुकीचं समजलेलं आहे, त्यांनी माझ्यासाठी काय नाही केलं, हे सगळं आता ईश्वरीला जाणवत असतं. आणि इकडं अर्णव एकसारखा तिच्या हातात हात घेऊन तिच्या तिच्या हातावर फुंकर घालत असतो. आणि हे सगळं झालं आणि ईश्वरी म्हणते झालं. तेव्हा अर्णव म्हणतो वाटतंय का बरं? तेव्हा ईश्वरी म्हणते हो हो, असं बोलून ईश्वरी निघून जाते. आता अर्णव इकडे छानपणे हसतच असतो आणि इकडे ईश्वरीला पण खूप जास्त आनंद झालेला असतो. तसंच आता इकडे राकेशचा एक नवीन प्लॅन शिजत असतो. आता तो ईश्वरीच्या चहामध्ये काहीतरी मिसळणार असतो. म्हणतो हा चहा माझी मिस इंदोर माझी जिलेबी पिणार आहे आणि आता हा चहा तर स्पेशल झालाच पाहिजे. त्यामुळे तो त्या चहामध्ये कसलं तरी औषध टाकतो आणि म्हणतो आता मिस इंदोर हा चहा पी, मजाच येणार आहे आज. असं बोलून तो काहीतरी औषध त्या चहामध्ये मिक्स करतो आणि आणि तो स्वतः जाऊन डायनिंग टेबलवर बसतो. तेव्हाच ईश्वरी येते आणि तो चहा ती स्वतःसाठी गाळून घेते आणि चहा पिणार असते आणि तेवढ्यात तिथं अर्णव येतो. अर्णव नोटीस करतो की हा ईश्वरीला नोट करत आहे, ईश्वरीकडं हा बघत आहे. ही चहा पित असताना ईश्वरीकडं का बघतो? त्यामुळे अर्णवला आता डाऊट आलेला असतो. अर्णवला असं वाटतं की याने काहीतरी मिसळलं असेल का चहामध्ये, कारण की हा एकसारखा ईश्वरीकडे बघत आहे. ईश्वरी तोंडापाशी कप नेतेच तेव्हाच अर्णव तिला म्हणतो थांब ईश्वरी, हा चहा तू नाही पिचास, हा चहा जीजू पिणार आहेत. असं बोलल्यानंतर ना आता डायरेक्ट डाव पलटलेला असतो आणि अर्णव ईश्वरीच्या हातातला चहा घेतो आणि तो राजेशकडे घेऊन जातो आणि राजेशला म्हणतो आता हा चहा तू पिचा आहेस. तेव्हा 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 राजेश म्हणतो मला नको हा चहा. तेव्हा अर्णव म्हणतो मी तुला सांगत नाही, तुला सांगतोय हा चहा तू प्यायचा आहेस. असं बोलल्यानंतर ना आता ईश्वरी थोडी शॉकच झालेली असते. हे काय चाललं आहे, मी चहा घेतलेला आहे, माझ्या हातातनं चहा घेऊन ह्यांनी त्यांना का दिला? आता ईश्वरीला खूप सारे प्रश्न पडलेले असतात. तेव्हा अर्णव आता तो चहा डायरेक्टली डायरेक्टली राजेशच्या पुढे घेऊन जातो आणि तू हा चहा प्यायचा आहे. आणि तेव्हा आता हा राजेश आडेवेडे घ्यायला लागतो की मला चहाच नको आहे, तू मला जबरदस्ती का करत आहे? असं बोलल्यानंतर ना आता आर ईश्वरीचा चहा हा नाही म्हणत आहे, म्हणजे आता अर्णवला पूर्णपणे डाऊट आलेला असतो की याने काही ना काहीतरी या चहामध्ये मिसळलेला आहे आणि हा पूर्णपणे नकार देत असतो. आता जो राजेशचा डाव असतो तो त्याच्यावरच उलटवलेला असतो अर्णवने. आता पुढे जाऊन अर्णवला कळेल का की हा राजेश असं मागून काहीतरी मिसळत आहे. आता अर्णव ह्या सगळ्या गोष्टीवर काय करेल हे पाहण्यासाठी विसरू नका tuhiremajhamitva. आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.